ठेवले होते. त्या ठिकाणी 3 वर्ष तपस्या पूर्ण करण्यासाठी वेळ कमी होतं, त्यामुळं सरांचे मित्र आलबडे बाबा हे गुरु आहेत, ते ह्या खिळ्यांच्या पादुक्यावर उभा टाकून 6 महिने तपस्या करायला लावले.
हाय काय म्हणलं की हाय म्हणायचं.
त्यानंतर हे जादूचे प्रयोग मला शिकण्यासाठी त्यांनी आशीर्वाद देऊन समाजामध्ये काम करण्यासाठी सोडलेलं आहे. तर ह्या खिळ्यांचे जे पादुके आहेत, आपण आपल्यापैकी कोणी गावातले एक जण येऊन पाहायचे हे खिळेच आहेत का? एक जण समोर या, कोणी एक जण समोर या, ये चल.
एक जण विद्यार्थी या फक्त.
खिळे आहेत काय? आहेत? सांग सगळ्याला. हे खिळे आहेत. या खिळ्यांच्या पादुक्यावर हे असं थांबून 6 महिने केल्यानंतर मला हे प्रयोग सहजपणे करता येतात. तर या ठिकाणी आपल्याकडं हे 2 गिलास आहेत. हे 2 गिलास आपल्या समोर ठेवलेले आहे आणि माचीस माचीस माचीस, अरे शांत बसून नाही का? माचीस आहे का कोणाकडं?
गावातल्या मुलांना सूचना आहे की आपण बोलू नये, ते पहा, प्रयोग पाहायचे आहेत, कुणी बोलायचे नाही.
इकडे समोर येऊन बसा सगळ्यांनी, ज्यांना प्रयोग पाहायचे आहेत सर्व विद्यार्थी आजूबाजूला बसलेल्या माता भगिनींनी समोर बसावं,
सर्वांनी हे प्रयोग पहा, बोलू नका.
सर्वांनी समोर बसून घ्या. प्रयोग सुंदर आणि छान पाहण्यासारखे आहेत. आपणा सर्वांना माहित आहे की आग कशामुळे लागते? जाळ, आग, डबी, अजून अंगार, अजून पेट्रोल, गॅस, हा रॉकेल, रॉकेल, अजून ठीक आहे. तर मी माझ्या जादूने पाण्याला जाळ लावणार आहे, पाण्यावर दिवा पेटवणार आहे. आपल्याकडं हा दिवा आहे, हे दिवा आहे, हे समोर एक जण यायचं आहे चेक करण्यासाठी. त्याच्यामध्ये काय आहे का?
एक जण या, एक जण रे रे, एक जण आहे, एक बस.
एक बाकीचे बसा, एक जण एक जण. हे काय दिवा आहे? काय आहे याच्यामध्ये? हे काय? हे यांनी काय सांगितलेलं आहे? पाणी आहे, बरोबर आहे? कशामुळे सांगितलंय पाणी आहे म्हणून? पाहिलास म्हणून पाणी आहे, पिऊन बघे, नाही प्यावं लागेल असं कसं? अरे थोडं पी. हो, हे बघ, हे पाणी आहे, त्याने बॉटलमध्ये पांढरं वाटलं पाणी आहे म्हणून सांगितलं, बरोबर आहे. तर पियाला सांगितलं तर नाही म्हणून. हे पाणीच आहे, मी पिऊन दाखवतो. इकडं सर, आमचं कॉलेज सर. हा सर, पाणीच आहे ना? अजून कोणी पिऊन पाहते का? जागेवर आगर, जागेवर आगर, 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 बस.
गर्दा करू नका.
आगर, आगर.
एक
चला, हे पाणीच आहे, खात्री झालेली आहे सगळ्यांना. हे पाणी आहे, ह्याच्यात पाणी टाक.
बोल, ए, बोल नका, बोल नका, शांत करा.